गाय वासरूची मूर्ती किंवा आपण कामधेनूची मूर्ती म्हणतो, तर ही गाय वासरूची कामधेनूची मूर्ती घरामध्ये कुठे ठेवायची आहे, त्या त्यासाठी कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे आणि ही कामधेनूची मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल होतात, त्याचे काय लाभ होतात, यासोबतच ही मूर्ती ठेवताना कुठल्या नियमांचं पालन करायचं, कुठल्या चुका टाळायच्या, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची आहे. आपण बऱ्याचशा घरांमध्ये बघितलं असेल की त्यांच्या घरामध्ये गाय वासरूची म्हणजे कामधेनूची मूर्ती असते. तुमच्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा असेल, माझ्या घरामध्ये सुद्धा गाय वासरूची मूर्ती आहे, तुळशी वृंदावनमध्ये सुद्धा आपण ठेवत असतो. तर घरामध्ये जर आपण गाय वासरूची मूर्ती ठेवत असेल तर त्याच्याबद्दल काही नियमांचा आपण पहिले अभ्यास केला पाहिजे आणि त्यानंतरच ते ठेवलं पाहिजे. घरामध्ये ठेवण्यासोबतच आपण आपल्या ऑफिसमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ही मूर्ती ठेवत असतो, त्यामुळे भरपूर यश, समृद्धी, प्रगती जी आहे ती त्या व्यवसायामध्ये होत असते. gayichi murti जी आहे ती ती तुमच्या आयुष्यातील अनेक दुःखांचा अंत करू शकते. जर तुम्ही ते योग्य दिशेने आणि योग्य भावनेने आणि आदराने ठेवली तर ती तुमच्या आयुष्यामध्ये आनंद आणू शकते, सकारात्मक बदल घडवू शकते. कारण गाय ही अत्यंत पवित्र मानली जाते. गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे. एकट्या गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांची सेवा केल्याचं पुण्य मिळतं. आणि कामधेनू ही केवळ गाय नसून ती पालनपोषण करणारी आपुलकी आणि इच्छा इच्छापूर्तीचे प्रतीक मानले जाते. आपण बघा दिवाळीच्या वेळेस वसुबारसच्या दिवशी गायीची आपण पूजा करत असतो तिच्या वासरासह, आणि गाय तुमच्या आयुष्यामध्ये इतकी समृद्धी आणू शकते की म्हणजे तुम्हाला आपल्याला वाटतं की फक्त गायीची पूजा केल्यामुळे एवढं होऊ शकतं का, तर हो, काही ठिकाणी गायींची रोज पूजा केली जाते. तर त्यामुळे ही गाय वासरूची जी मूर्ती, आणि आता आपल्या शहरामध्ये बघा गाय आपल्याला बऱ्याच वेळेस दिसत नाही, म्हणजे अगदी खेडेगावामध्ये अजून पण असतात पण आपल्याला शहरामध्ये बऱ्याचदा दिसत नाही. तर त्यामुळे आपण gayichi murti जी आहे ती आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये मानसिक शांती राहील, घरामध्ये समृद्धी येईल आणि आनंद येईल. आता सगळ्यात पहिले म्हणजे ही कामधेनूची म्हणजे gayichi murti कुठे ठेवायची, तर उत्तर आणि पूर्व दिशेचा कोपरा, म्हणजे शक्यतो उत्तर पूर्व दिशेला तुम्हाला gayichi murti ठेवल्यामुळे काय होतं तर तुमच्या आयुष्यामध्ये नो योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. कधी कधी बघा काही लोक खूप कन्फ्यूज कन्फ्यूज असतात की असं केलं तर होईल का चांगलं, का की हे करावं की ते करावं, म्हणजे ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप कन्फ्यूज असतात. तर उत्तर आणि पूर्व दिशेला तुम्ही जर gayichi murti ठेवली तर योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढीस लागेल, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल. त्यानंतर म्हणजे तुम्ही बघा ईशान्य कोपरा आपण त्याला म्हणू शकतो, त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, त्यामुळे तुमच्या विचारामध्ये स्पष्टता येते, योग्य निर्णय आपण घेतो, चुकीचे निर्णय घेण्या म्हणजे चुकीचे निर्णय कुठले तर ते ओळखण्याची क्षमता आपल्याला येते. तर त्यामुळे तुम्ही बघा ही मूर्ती अशा ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यानंतर जवळपास तुम्हाला एक ते दीड महिन्यामध्येच याचा अनुभव यायला तुम्हाला सुरुवात होईल. यानंतर पूर्व दिशा, लोकांनी तुम्हाला समजून घेतलं पाहिजे, गैरसमज होऊ नये आणि तुमची प्रतिष्ठा वाढत राहावी यासाठी तुम्ही घराच्या किंवा बिझनेस किंवा तुमच्या दुकानाच्या तुम्ही पूर्व दिशेला gayichi murti ठेवू शकता. या दिशेला पूर्व दिशेला गाईची मूर्ती ठेवल्यामुळे तुमच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे उत्तर दिशा. जर तुम्हाला तुमचं कौशल्य आणि कर्तृत्वाने पैसा मिळवायचा असेल तर गाईची म्हणजे कामधेनूची मूर्ती जी आहे ती तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे. यामुळे तुम्हाला संपत्ती, त्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या योग्य संधी मिळतात, तुम्ही आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात. तर आता बघा, गा गाईची मूर्ती जी आहे ती कुठल्या दिशेला ठेवल्यामुळे आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. तर दश दक्षिण पश्चिम दिशा ही दिशा स्थिरतेची दिशा आहे. तिथे कामधेनूची मूर्ती ठेवल्यामुळे आयुष्यामध्ये स्थिरता म्हणजे बघा आपली प्रगती होत नाही, जिथे आहे तिथेच आपण अडकून राहतो. यासोबतच दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आपण म्हणत असतो. या दिशेला कामधेनूची मूर्ती ठेवल्यामुळे घरामध्ये अशांतता वाढते, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढायला लागते. यानंतर पश्चिम दिशेला कामधेनूची मूर्ती ठेवल्यामुळे धनहानी होऊ शकते, तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नाही आणि आर्थिक स्थिती जी आहे ती ढासळत जाते. तर त्यामुळे घराच्या पश्चिम दिशेला तुम्हाला gayichi murti ठेवायची नाही आहे. यासोबतच काही गोष्टींची पण काळजी घ्यायची आहे. कामधेनूची मूर्ती ही तुम्हाला योग्य दिशेला ठेवायची आहे, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आयुष्यामध्ये आपल्याला त्याचे चांगले लाभ होऊ शकतात. चुकीच्या काही गोष्टी आपण केल्या ना मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि gayichi murti तुम्ही बघा प पंचधातूची, त्यानंतर पितळाची घेऊ शकतात किंवा आपली चिनी मातीची जी मिळते म्हणजे मातीची, तर ती पण तुम्ही आणू शकतात. ती आणून तुम्हाला स्वच्छ पहिले पुसायची आहे, गंगाजल त्याच्यावर शिंपडायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून मग ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि बघा खरंच गाईचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. गाईची तिच्या वासरासह पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप आनंद, समृद्धी, भरभराटी येते आणि आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख जे आहे ते कमी होण्यासाठी मदत होते. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितले असेल आणि तुमच्या घरामध्ये नसेल gayichi murti तर नक्की स्थापित करा. तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता, तुम्ही तुळशीमध्ये सुद्धा स्थापित करू शकतात gayichi murti, किंवा तुम्ही तुमच्या इतर अशी मोठी जी मूर्ती आहे तर ती तुम्ही तुमच्या दुकानाच्या इथे, काउंटरच्या इथे किंवा तुमचा बिझनेस आहे, व्यवसाय आहे तिथे तुम्ही गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. तर गाईचं अत्यंत महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि गाय ही अतिशय दयाळू, मायाळू असते. तर त्यामुळे आपण जर गाईची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद, सुख, समृद्धी आणण्यासाठी आपल्याला मदत करत असते. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.